गोहत्या बंदी कायद्यानंतर बोगस गोरक्षकांचा उच्छाद. बोगस गोरक्षकांची व्यापाऱ्यांच्या मनात धडकी. व्यापाऱ्यांनी जनावरांची खरेदी विक्री थांबवली. गोशाळाही झटकत आहेत जनावरांची जबाबदारी. भाकड जनावरे गोठ्यात बांधून ठेवणे शेतकऱ्यांना न परवडणारे. रयत क्रांती संघटनेचे सागर खोत थेट शेतकऱ्यांच्या गोट्यावर. शेतकरी व सागर खोत यांची सविस्तर चर्चा.
गणेश काकासो गायकवाड, राहणार मुरुम, पोस्ट साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
आता बघा, आम्ही इथं शेतकऱ्यांच्या आज एका गोट्यावरती भेट देतोय. फलटणचा आमचा दौरा चालू आहे आज. त्या निमित्तानं आलो असता योगायोगाने एका गोट्यावरती एक गाई नुकतीच व्याली आणि त्या गाईला पाडा झालाय. तर ह्यांच्या बाबतीत एक किस्सा घडलाय पाठीमागे, कारण आम्ही ह्याच्यासाठीच आवाज उठवलाय की बाबा शेतकऱ्यांना ही पाडं काय करायचं, परत भाकड झालेल्या जर्शी गाया काय करायच्या, बिनदुधाच्या भाकड होणाऱ्या मशीनचं काय करायचं. आज जो सर्वसामान्य शेतकऱ्याला व्यापारी त्याची जनावरं नेत नसल्यामुळं, गोरक्षकांच्यामुळे, ठराविक बोगस गोरक्षकांच्या दबावामुळे, भीतीमुळे व्यापारी जो जनावरं नेत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना किती वेदना होत आहेत. आणि पाठीमागं सुद्धा यांची एक गाई मागच्या 15 दिवसात व्याले, तिचा पण एक अनुभव, ते किस्सा आज आपल्या समोर सांगणार आहेत. काय झालं दादा त्यावेळी?
त्यावेळेस खोंडच झाला होता. खोंड आम्ही महिनाभर सांभाळला, पण त्याला रोजचं 3 लिटर 4 लिटर दूध लागायला लागलं. खर्च म्हणजे मोकारच खर्च त्याचा करायला लागला. परत तो आम्ही गोशाळेत सोडायला गेलो, खर्च आम्हाला 1,500 रुपये भाडं लागलं ती राजाळ्याला नेऊन सोडायला. पण परत ती म्हणले एवढा आणलाय ती आणलाय, परत काय आणू नका.
परत काय आणू नका. म्हणजे तुमचं असं मत आहे की बघा, शेतकऱ्याला वाटतंय की परत हे पाडा आणू नका म्हणतात, मग बाहेरही कुठं रस्त्याकडला टाकलं तर त्याला कुत्री खातात.
बरं.
एवढी विदारक अवस्था या महाराष्ट्रामध्ये होते. आज तुमचा एक जनावरांचा गोठा आहे, तुम्हाला एखादी जर्शी गाय ज्यावेळी भाकड होते, दूध द्यायची बंद होते, त्यावेळी तुम्ही तिला विकता का विकत नाही?
आम्ही बाकड झाल्यावर तिला विकावीच लागते. मोकळं ठेवून काय परवडतंय आपल्याला? त्याचा खर्च, मेंटेनन्स कोण निघणार नाही. ती 20 लिटरचंच खाणार आणि 1 लिटर दूध देणार, काय त्यातनं प्रॉफिट राहणार आहे आपल्याला?
बरोबर. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की ही ज्या परत जर्शी गाया म्हशी भाकड होतात त्यांचा व्यापार चालू झाला पाहिजे आणि उगीच व्यापाऱ्यांच्या गाड्या अडवू नका, नाहीतर येणाऱ्या काळात शेतकऱ्याची एक मोठी अडचण आपल्याला ह्या महाराष्ट्रामध्ये बघायला लागेल. आज ह्या गोट्यामध्ये जवळपास किती गायी आहेत टोटल तुमच्या?
आपल्या जवळपास 10 गाई आणि 4 कालवड, 13 येते.
टोटल 13 जनावर आहेत. आता तुम्हाला वाटतंय का की ह्या गोहत्या बंदीमुळे व्यापाऱ्यांनी जर व्यापार न्यायचा बंद केला, आपली जनावरं गोट्यातनं न्यायची बंद केली किंवा पाडून दरामध्ये नेली तर खरंच शेतकऱ्यांचं नुकसान होईल आणि या दूध व्यवसायाला भविष्यात अडचण येऊ शकते?
100% अडचण येऊ शकते. कारण जर ही बाकड जनावरं जर अशी सांभाळायची किंवा ही खोंड जर दुसरीकडे सोडून द्यायची म्हणलं तर नागरिकांना त्रास आहे त्याचा.
बरोबर बरोबर. त्यामुळे तुमचं म्हणणं आहे की भविष्याच्या काळामध्ये भाकड जनावरं ही झालेली गेली पाहिजेत, तरच ते जनावरं विकून आपल्याला दुसरं नवीन जनावर आपल्या गोट्यामध्ये चांगली गाय जर्शी आपण आणू शकतो, बरोबर नाही?
आणू शकतो आणि दुसरी सांभाळू शकतो.
आपल्या तिथं देशी एखादं काय आहे का, देशी जनावर गाई वगैरे किंवा देशी?
देशी देशी आपल्याकडे आता सध्या तर नाही.
ठीक आहे, देशी नाही, पूर्ण तुमचा हा सगळा गोटा जर्शी गायांचा आहे.
जर्शी नाही.
तर ही एक व्यथा शेतकऱ्यांना आपल्या फलटणमधल्या शेतकऱ्यानं, गायकवाड म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांनी मांडले. आज आम्ही त्या निमित्तानं सगळ्या भागात फिरत असताना त्यांच्या घरी आल्यानंतर हा विषय आमचा आत्ता जो गोहत्या बंदीच्या कायद्याच्या सुधारणेसाठी आणि ठराविक बोगस गोरक्षकांच्यामुळे होणारा नाहक त्रास शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचलाय ह्या गोष्टीसाठी आज आम्ही त्या भागात फिरत असताना आम्हाला ही विदारक चित्र आज या गोट्यामध्ये जाणवलं. ती व्यथा आम्ही महाराष्ट्र सरकारला आपल्या या माध्यमातून खरंच पोहोचवतोय की भविष्याच्या काळामध्ये ही गोष्ट निश्चितपणे थांबली पाहिजे. तुम्ही जे ठराविक स्वतःला गोरक्षक बोगस म्हणतात, त्यांना बोगस आहेत पण ते गोरक्षक म्हणतात, त्यांना तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आवर घालावा, थांबवावं, नाहीतर महाराष्ट्रातला दुग्ध उत्पादक शेतकरी ह्याच्यामुळे भविष्यामध्ये खूप अडचणीत येऊ शकतो आणि एक मोठं बंड येणाऱ्या काळामध्ये ह्या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांच्याकडून घडू शकतं. ते घडवायचं नसेल तर आमची एक विनंती आहे की जो आजपर्यंतचा जो व्यापार चालत आलाय तो सुरळीतपणे जर्शी गायांचा म्हशींचा व्यापार चालावा. देशी गाई तिला शेतकरी विकत नाही. देशी गाय जर विकताना कोण सापडलं, कोण व्यापारी सापडला तर त्याच्यावरती मात्र निश्चित कारवाई करा, अशी शेतकरी म्हणून आमची मागणी आहे. बरोबर का?
बरोबर.
देशी गाय विकणं योग्य आहे का?
नाही.
त्याचा बाजार करणं योग्य आहे का?
नाही.
नाही. ती आमची गोमाता आहे. पण जर्शी गाय ही आमच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नासाठी इंग्लंडमधनं तयार करून आणलेली ही एक खऱ्या अर्थानं होस्टन जातीचं एक वेगळं वाण आहे.
बरोबर. वाहन.
त्याच्यामुळे तुम्ही त्याचा विचार कराल अशी मी विनंती करतो. धन्यवाद.